अक्सा बीच घुमाऊ आज चलती क्या. आणि मी थोडा वेळा पहिलेच तुम्हाला सांगितलं की सगळ्यात शांत बीच आहे हा, आणि ती भांडणं चालू होते. पोलिसांचं असं म्हणणं असतं की तुम्ही जास्त पाण्यात जाऊ नका, तशी मनाई करता. सुधरतीन नाही लेकाचे. आता ते कशासाठी बसेला पोट्टे हे काही मला अलग सांगायचं काम नाही. तुम्हाला दिसून राहिलं की नाही काय माहीत, पण पाणी येऊन राहिलं. चला चला आता भाऊ, पाणी लयच वाढलं. मी पहिले हे पाणी जाऊ देतो, मग पुढचं शूटिंग करतो बाबा. पोलीस आले की पळून जातात लेकाचे बेवळे. चला भाऊ, मग सोडलं त्या कॅबले आणि मी गेला कुठे, हे मुंबई पोलीसचा जो बोर्ड पाहिला किंवा बॅरिगेट पाहिलं त्या मुंबई पोलीसच्याच एका क्षेत्रात, पण तसं छत्रपती शिवाजी टर्मिनसपासून बरंचसं दूर एक अशा ठिकाणी मी गेलो आहे की जे फोटोग्राफर झाले, सिनेमावाले झाले किंवा माझ्यासारखे ब्लॉगर झाले, त्याचं एक फेवरेट ठिकाण आहे. अशा ठिकाणी कुठे चला तर पुढे सांगतोच मी. सांगतोपेक्षा एक सलमान खानचा पिक्चर आहे, त्याची एक क्लिप तुम्ही पाहून घ्या.
तुझे अक्सा बीच घुमा दूं आज चलती क्या।
हो बरोबर ऐकलं, एक नवीन दिवस, नवीन प्रवास आणि ॲज युजुअल एक नवीन ठिकाण. आपण येलाय अक्सा बीच घुमाऊ आज चलती क्या तकी. अक्सा बीच हे आहे भाऊ मड आयलंड. अठी मड आयलंड म्हणजे कुठे मलाड नावाचं एक स्टेशन आहे वेस्टर्न लाईनवर. त्या स्टेशनपासून जास्तीत जास्त आठ नऊ दहा किलोमीटर अंतरावर हे अशीन. मी आलो डायरेक्ट कॅबनं, तर सी एस टीपासून हे पंचेचाळीस किलोमीटर अंतरावर आहे. मला कॅबचे पडले भाऊ जवळजवळ साडेसहाशे रुपये टोल गिल पकडून. आणि हा बीच अजून एक सगळ्यात मोठी खासियत मी फोटोग्राफर आणि ब्लॉगरचं सांगितलं, पण वन ऑफ the शांतता असलेला बीच आहे, पाहून घ्या तुम्ही, है ना. बाबा चिवचिवाट फारच कमी आहे.
म्हणजे या बीचची खासियत जर सांगायची झाली तर पहिली मला तेच आवडली की इथं गर्दी कमी असते, शांतता बऱ्यापैकी असते इथं, म्हणजे मुंबईत असून सुद्धा, आहे की नाही. हां, आणि दुसरी गोष्ट अशी की जर तुम्हाला यायचं असेल तर दादरपासून western line Malad railway station आहे, तिथं यायचं, तिथून वेस्टले उतरायचं, वेस्टले उतरल्यावर टॅक्सी सॉरी टॅक्सी तर नाही पण ऑटो किंवा तुम्ही बसने येऊ शकता. तीनशे पाच नंबरची बस येते, बसचं भाडं दहा रुपये आहे आणि रिक्षानं जर आले तर तुम्ही शंभर दीडशे रुपये पडू शकतात, असं आहे. मढ स्टेशनपासून दहा किलोमीटर अंतर, म्हणजे जास्तीत जास्त ट्रॅफिक जरी पकडलं तरी तुम्ही पंधरा ते वीस मिनिटात पोचू शकता. बाबा तुम्हाला दिसत असेल हे हे जे बिल्डिंग आहे हे अक्सा बीच रिसॉर्ट आहे आणि बरेचसे इकडे दुकानही आहेत, भेळ बीळ हे ते, लिंबू सरबत त्याचे. आणि हा अथांग असा अरबी समुद्र. हा हा अगडी आहे, कुत्र्याला पाणी पाजून राहिला. वो आपका है क्या? अच्छा, त्याचं स्वतःच आहे भाऊ. हा बा, हे बंदे कुत्रे अटी आहेत ना, हे भिडले होते त्याले, हा पळलता एकटा. क्या बात आहे, कुत्र्याची गँग. आणि मी थोडा वेळा पहिलेच तुम्हाला सांगितलं की सगळ्यात शांत बीच आहे हा, आणि अटी भांडणं चालू होते, माणसाचे नाही कुत्र्याचे. बाबा तुम्हाला दिसतच असेल हे अटी माणसं खेळू राहिले चांगले, फॅमिली आहे, जास्त खोल नका जाऊ बे. आणि या बीचचं एक हे आहे बरं की हा एकदम असा खोल आहे, म्हणजे इकडे जर आपण पाहिलं तर काही अंतरावर डायरेक्ट खूप खोल आहे. तर पोलिसांचं असं म्हणणं असतं की तुम्ही जास्त पाण्यात जाऊ नका, तशी मनाई करता. आता इथं कोस्ट गार्ड तर काही मला कुठे दिसला नाही बुवा, आहे की नाही, पण हे अडी असे झेंडे बिंडे लावेलात लाल रंगाचे. कुठे गेला रे तुम्हाला दिसत नशीन, ते तिकडे एक झेंडा लावेला लाल रंगाचा एक, म्हणजे थोड्या थोड्या अंतरावर बरेचसे ते लावेलात. हे अठी भाऊ काही खडकं दिसून राहिले, तठीच जाऊ आता आपण, पाहू काय आहे. तसं तर आहे की नाही, या अक्सा बीचच्या आजूबाजूच्या परिसरात कोळी लोकांचे गावही आहे. म्हणजे मलाड पासून द नऊ दहा किलोमीटरवर आहे हा. पण इथं मारवे नावाचं गाव आहे, अजून एक गाव आहे त्याचं नाव मला माहीत नाही, पण तिथं जनरली कोळी लोक राहतात. आणि या अक्सा बीचच्या आजूबाजूला अजून नेव्हीचं हे आहे, म्हणजे नेव्हीचा एरिया आहे, मिलिटरी एरिया आहे. तिथं म्हणजे प्रवेश निषिद्ध आहे. मग त्याच्यावरून वाटते याचा इतिहास असाही असेल की इंग्रजकालीन याला महत्त्व असेल, म्हणजे तेव्हा हा पोर्ट म्हणून इंग्रज वा वापरत असतील हा एरिया. म्हणजे पहिले काही एवढा असं फेमस बीच नव्हता बरं हा, कारण कसं आहे की मुंबईचे लोक त्याच्या जवळच बीच होता ना, जुहू बीच किंवा गिरगाव चौपाटी हे असल्यावर एवढ्या दूर असं चाळीस किलोमीटर काहून येतील जरी हा मुंबईचा भाग असला तरी. पण मग आता काय झालं की तठी एवढी गर्दी वाढली, त्यामुळे आता लोक हे प्रिफर करतात. पहा ना, काहीच गर्दी नाही आहे, वातावरण पहा एवढं चांगलं आहे. म्हणजे तसा आजचा आहे शुक्रवार, म्हणजे मी हे जे शूट करू राहिलो शुक्रवार आहे आणि दुपारची वेळ आहे म्हणून गर्दी कमी आहे असं नाही, तसंही अदरवाईज इथं गर्दी कम्पॅरेटिव्हली कमी असते, म्हणून लोकांना हे आता आवडायला लागलं. ये ऐसी बात है वो. इकडे झाडं आहेत तुम्हाला दाखवतो मी, काही गँगा बसेलात, सुधरतीन नाही लेकाचे. आता ते कशासाठी बसेला पोट्टे हे काही मला अलग सांगायचं काम नाही. पोलीस आले की पळून जातात लेकाचे बेवळे. अठुल्ले खळकं एक ऑब्झर्व करा तुम्ही, हे बाय असे शंख असे शिंपले म्हणून आपण त्याला ते चिपकेला आहेत भाऊवाडी. हे बा बंद्या खळकाईवर तसंच आहे. हो हे बा हे हे बा चिपकेला पुरे कळक आहे, निघत बी नाही. हे बा किती जोर लावला तरी निघत नाही ते. वा रे वा, मस्त. वजे वजे पाणी यायला सुरुवात झाली भाऊ, पाऊस जोरात येऊन राहिला. हवा तिकडे पाऊस दिसून राहिला मला. मी ना छत्री बी नाही आणेल रे, आपला कॅमेरा वॉटरप्रूफ आहे, काही टेन्शन नाही. तुम्हाला दिसून राहिलं की नाही काय माहीत, पण पाणी येऊन राहिलं. चला चला, कुठून जा रे बा. हो चला, मी जरा भऱ्यान तुम्हाला भेटतो. गेलं रे बा पाणी गेलं म्हणजे कमी पडले ते. मी ना पाणी हे बॅगही मागची पुढे आणली, म्हटलं ओली होऊन जाईन बाबा, हे काही वॉटरप्रूफ नाही आहे की नाही. कॅमेऱ्याच्या बॅटऱ्या बिटऱ्या, एक सेकंड माईक तोही त्याच्यातच असते, ओलं झालं तर घरावर गोटे. हा हा सगळा बीच आहे, समुंदर टॅन टॅन, और समुंदर के रास्ते से जो भी ड्रग्स आएगा वो इधर उतार देंगे और इधर से आदमी लोग अंदर जाएंगे, अशी शूटिंग व्हायला आहे. एक्झॅक्ट मला सांगता येणार नाही कोणत्या पिक्चरची आहे, पण अठी तुम्ही ओळखू शकता. ओळखलं तर पिक्चर सांगा कोणता होता. आणि अठून ते अंदर जातात. हे बा, त्या अठून येतात माणसं एका रांगीत आणि ते पेट्या गिट्या असतात त्याच्या डोक्यावर, आणि अठी तो मेन माणूस उभा असते आणि तो त्या माणसाला अंदर पाठवते. असा हा बंगला. हा बंगला ॲक्च्युअल इकडे बंगला आहे एक, तो दिसून नाही राहिला. हा शूटिंगलेच देतात. हो, ऐसा लोकेशन है ये, ये देखो. आता भाऊ पाणी लयच वाढलं, मी पहिले हे पाणी जाऊ देतो मग पुढचं शूटिंग करतो बाबा. चला पहिले या इकडे काही आहे टपऱ्या तरी जाऊन बसतो मी. सांग ना सांग ना, अरे ये ना इकडे. हा बा माझ्या मागे लागल हा कॅमेरा चालू केला तर भेला. हाही भेते कॅमेरा आले तर पाणी पडलं भाऊ. मग मी एका टपरीमध्ये आळूशाले थांबून गेलतो आणि आता ह्या बीचवर आल्यावर लागली भूक. तर चला मी काहीतरी खातो, तुम्हालाही दाखवतो. एवढं पाणी पडलं भाऊ की इकडचं बी पाणी असं समुद्रात चाललं वाहत. बेकार आहे भाई. इसको क्या बोलते ये?
वो स्टार फ्रूट है भाई, स्टार फ्रूट.
हाँ, स्टार फ्रूट. हाँ, ये स्टार सारखं दिसते मग. कैसा लगता है ये? खट्टा मीठा है या कैसा क्या है?
वो ऐसा खट्टा मीठा रहता है और एक खट्टा टाइप पे रहता है.
खट्टा मीठा रहता है और खट्टा टाइप का. ये कैरी ऐसी है क्या?
हाँ, वो रेड कैरी है.
रेड कैरी आपली हे आहे. चला मस्त रे, मसाले बिसाले. काय आहे खायला?
वडापाव आहे, कटलेट आहे, भजी आहे, मॅगी पण आहे.
मॅगी,
प्लेन पाहिजे की मसाला पाहिजे?
मसाला मॅगी कितीला आहे?
पन्नास.
पन्नास रुपये. द्या ना एक.
एकच पाहिजे ना?
हो हो हो
एक कर रे.
भाऊ, अठी मॅगी खाल्ली मी ना, है ना. आणि अठी जरासं बसेल होतं जरा वेळ. तर हा गडी मले म्हणे चला झालं काय तुमचं, निघा, नाही तर मग या खुर्चीचं पन्नास रुपये भाडं आम्ही घेतो. म्हटलं वा रे वा, लोक लय बसत असतील. मली असं कर्मे मी जवळजवळ अर्धा घंटा बसलो अठी. चला पुढचं शूटिंग करू. थोडक्यात काय तर हा बीच असा आहे भाऊ की मी अठी किती वेळ थांबू शकतो. आज पाणी आलं म्हणून लवकर निघा लागू राहिलं. तर अपेक्षा आहे की हाही ब्लॉग तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर काय करावं लागते? लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब. चॅनलचं नाव लक्षात ठेवायचं, varhadi vishal. आपण भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये असाच एखादा बीच किंवा चांगला स्पॉट घेऊन, आहे की नाही? कारण ज्ञानेश्वर माऊली म्हणेलच आहे ना हो, अवघे विश्वची माझे घर. राम राम.